नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आता जो अर्णव असतो तो ह्या ऑफिसमध्ये आपल्या केबिनमध्ये बसलेला असतो आणि त्याची खूपच चिडचिड वाढलेली असते. तर आकाश बोलतो की दादा एक काम करतो का, तू घरी जातो का, तू खूप चिडचिड करत आहे. तर आता अर्णव बोलतो की नाही नाही, मी काय आजारी नाही घरी जायला, असं पण हा आपला अर्णव जो आहे तो आकाशला बोलत असतो. त्यानंतर आता आकाश या अर्णवला खूप काही प्रश्न विचारत असतो. तेव्हा अर्णव बोलतो की हे बघ आकाश, मला तुझ्या कुठल्याच प्रश्नाचं उत्तर द्यायचं नाही आहे, समजलंस का, असं पण हा अर्णव जो आहे तो आकाशला बोलतो. त्यानंतर आता आकाश बोलतो की मला माहीत आहे तू ईश्वरीला मिस करत आहे. आता तर अर्णव काहीच बोलायला तयार नसतो, कारण अर्णवचं सर्व खरं असतं. त्यानंतर हा आकाश असं बोलल्यामुळे अर्णव बोलतो की मी तिला का मिस करेल आणि याचं जे उत्तर आहे ते नाही देऊ शकत मी तुला, असं पण आता हा आपला अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो. तेवढ्यामध्ये टेबल खाली ईश्वरी बसलेली अर्णवला दिसते आणि आता अर्णवला जेव्हा टेबल खाली ईश्वरी बसलेली दिसते तेव्हा मात्र हा अर्णव ईश्वरीकडेच बघत राहतो. ईश्वरी जी असते ती अर्णवला बोलते की सर द्या ना उत्तर, आता का शांत झाले तुम्ही, असं पण ही ईश्वरी जेव्हा अर्णवला बोलते तेव्हा मात्र अर्णव आता ईश्वरीकडे टेबलच्या तिथे खाली वाकून बघत असतो आणि त्याच वेळेस दोघे एकमेकांकडे बघत राहतात. त्यानंतर ईश्वरी बोलते की सर तुम्ही सतत माझ्यावर ओरडत असता, काय गरज आहे तुम्हाला सतत माझ्यावर ओरडण्याची, असं पण आता ही ईश्वरी अर्णवला बोलत असते. सर खरं सांगायचं म्हटलं तर आपल्यासाठी फक्त ही एक मैत्री आहे, कारण मी उत्तर ध्रुव आहे आणि तुम्ही उत्तर पश्चिम आहे, असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलते. अर्णव या ईश्वरीकडेच बघत राहतो आणि दोघे एकमेकांकडे बघत राहतात. त्यावेळेस आता आकाश जो आहे तो आकाश या आपल्या ईश्वरीकडे आणि अर्णवकडे बघत असतो. त्यानंतर तर ईश्वरी काहीच बोलायला तयार नसते. हा अर्णव जो आहे तो ईश्वरीकडे बघत राहतो आणि ईश्वरी बोलते की सर तुम्हाला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावंच लागणार आहे. आता मात्र आकाश जो आहे तो ह्या अर्णवकडे बघतो आणि अर्णवला बोलतो की अरे दादा तू नेमकं कुणाकडे बघतो, असं पण इकडे हा आपला अर्णव या आकाशला विचारतो. आणि आता हा आकाशसुद्धा टेबलखाली बघत असतो, तिथे मात्र ईश्वरी नसते. हा आकाश लगेच या अर्णवला बोलतो की अरे तू बघतो कुणाकडे, इथे तर कुणीच नाही आहे. आता तर ह्या आकाश असं बोलल्यामुळे अर्णव खूप टेन्शनमध्ये आलेला असतो आणि त्यामुळे आता आकाशला अर्णव काही उत्तर देत नसतो. हा आकाश आता अर्णवकडे बघतो तर अर्णव बोलतो की आता कुठलाच टॉपिक शिल्लक राहिलेला नाही आहे, त्यामुळे तू मला जास्त प्रश्न विचारू नको आणि जा इथून, असं अर्णव या आकाशला बोलतो. तर अर्णव आपला बिचारा लगेच असं बोलल्यामुळे आकाश तिथून जातो. असं बघायला मिळतं की राकेश आता इकडे घरामध्ये बसलेला असतो आणि तिथे राकेश बसल्यामुळे ही ईश्वरी बघते आणि ईश्वरी बोलते की राकेशजी आतमध्ये येऊ का? त्यानंतर इकडे ईश्वरी बोलते की आपण एकदा शलाकाताईंच्या नवऱ्याला शोधलं पाहिजे व तुम्हाला वेळ आहे का, असंही ईश्वरी या राकेशला बोलते. अहो राकेशजी, मला अजून एक महत्त्वाचं सांगायचं, शलाकाताई इथून अशा अचानक निघून का गेल्या असेल हो? कारण इथून गेल्या तेव्हा त्यांचा फोन आणि मेसेज मला एकही आला नाही आणि जेव्हा त्या इथून गेल्या तेव्हा माझ्याशी नीट बोलल्या, तिकडे गेल्यानंतर त्यांनी एकसुद्धा कॉल केला नाही हो, त्याचं टेन्शन येतं आहे मला, असं पण ईश्वरी ही या आपल्या राकेशला सांगत असते. त्यानंतर ईश्वरी बोलते की आता माझी आई पण येणार आहे. आता राकेश लगेच बोलतो की हो का, कधी येणार आहे तुमची आई? त्यावेळेस इकडे ईश्वरी लगेच बोलते की येईल दुपारपर्यंत. आता राकेश बोलतो की मी जाऊ का तुमच्या आईला आणायला? तर इकडे ईश्वरी लगेच बोलते की नाही नाही नका जाऊ, मी आणीन त्यांना माझ्या आईला. तर राकेश लगेच बोलतो की मी तुमच्या आईला नक्कीच घेऊन येईल, त्यांचं खूप काही आभार मानेल मी, त्यांचं स्वागत करेल मी, असं पण इकडे हा राकेश या ईश्वरीला बोलत असतो. हा राकेश खूपच आग्रह करत असतो. ईश्वरी बोलते की ठीक आहे, तुम्हाला जायचं आहे ना माझ्या आईला घ्यायला, मग जा तुम्ही, असं पण ईश्वरी ही राकेशला बोलते आणि लगेच तिथून जाते. आता राकेश थोडासा विचार करू लागतो. त्यानंतर आता राकेश आपल्या मनाशी बोलतो की ह्या तुझ्या भावी सासूबाई आहे आणि हळूहळू ज्या गोष्टी पुढे सरकत आहे ना त्यामुळे तुझं आयुष्य पूर्णपणे बदलून जाणार आहे, असं पण इकडे राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. आता अर्णव जो आहे, अर्णव खूप चिडचिड करत असतो. अर्णव हा ऑफिसमध्ये असतो. तेवढ्यामध्ये तिथे लावण्य येते. लावण्य बघते अर्णव आता डोक्याला हात लावून बसलेला असतो. हे लावण्याच्या समोरच असतं. त्यामुळे लावण्य ही या अर्णवला बोलते की आज तर तू खूप स्ट्रेसमध्ये वाटतो रे. त्यानंतर इकडे लावण्य असं बोलल्यामुळे आता अर्णव ह्या लावण्याकडे खूप रागाने बघतो. आता हा अर्णव जो आहे तो लावण्याला बोलतो की तुला काही गरजच नव्हती ना कॉफी घेऊन यायची, तुला ऑफिसमध्ये कामं काही कमी आहेत का, तू अजिबात कॉफी घेऊन यायचं नाही आहे, असं पण अर्णव या लावण्यावर भडकत बोलत असतो. तर लावण्य जी आहे, लावण्य हळूच या आपल्या अर्णवसमोर येते आणि अर्णवला बोलते की मी तुझी फक्त कलिंग नाही आहे, कळलं का, असं पण ही लावण्य ह्या अर्णवला सांगत असते. आता अर्णव ह्या लावण्याकडे बघायलाही तयार नसतो, तरी पण ही लावण्य बडबडच करत असते. त्यानंतर आता इकडे लावण्याने एक लेटर जे आहे ते या अर्णवच्या हातात दिलेलं असतं आणि अर्णव त्यावर सही करून मोकळा झालेला असतो. तेव्हा मात्र ह्या लावण्याला खूप टेन्शन आलेलं असतं. लावण्य बोलते की तुला यावर सही करायची काय गरज होती. आता लगेच हा अर्णव जो आहे तो इतका काही भडकतो आणि तो हातातला पेन जो आहे तो लगेच तोडफोड करून फेकून देतो. आता अर्णव इतकं काही भडकलेला असतो, अर्णवच्या हातून एक समोरचं जे काही काचेची वस्तू आहे ती सुद्धा फुटलेली असते, तिच्या काचा झालेल्या असतात. आणि तेव्हा आता अर्णव त्या आपल्या वस्तूकडे पण बघतो. दुसरीकडे आता ईश्वरी ही घरात असते, कारण ईश्वरीची आई यायची असते. त्यामुळे आता ईश्वरी बोलते की मला आता घरातला सर्व काही पसारा आहे तो आवरावा लागणार आहे. आई जर घरात आली आणि तिने जर हा पसारा बघितला तर काय होईल, त्यामुळे मला हा पसारा सर्व आवरून ठेवावा लागणार आहे असं ईश्वरी ही बोलत असताना तेवढ्यामध्ये तिथे नम्रता येते. नम्रता बोलते की अगं ईश्वरी, तू ही कसली चित्र काढून ठेवलेली आहे. त्यावेळेस इकडे ही ईश्वरी बोलते की अगं मला वाटलं अजून मला किती दिवस या सात्विक फॅशनमध्ये काम करावं लागेल हे माहीत नव्हतं, म्हणून ह्या सर्व गोष्टी मला शिकून घ्यायच्या होत्या असं पण ही ईश्वरी नम्रताला सांगत असते. नंतर इकडे ईश्वरी लगेच बोलते की आपले जे काही कुर्त्यांचे डिझाईन्स आहे ना ते आपण आपल्या टेलरला दाखवायचो आणि मग कपडे शिवून घ्यायचो, तुझ्या लक्षात नाही का, असं पण ही ईश्वरी ह्या आपल्या नम्रताला सांगत असते. त्यानंतर नम्रता बोलते की ईशू मला एक सांग ना, तू मिस करतेस ना तू अर्णवला, असं जेव्हा आता ही नम्रता ईश्वरीला बोलते त्यावेळेस इकडे ईश्वरी काहीच बोलायला तयार नसते. आता नम्रता लगेच बोलते की आता आपल्याला इंदोरला पुन्हा जायचं आहे, बाबांना मदत करायची आहे, आपल्याला मग सात्विक फॅशनची आठवणच येणार नाही तुला एकदा, आणि काम अगदी बढिया होऊन जाईल. खरं तर आईने एवढी घाई करायची गरजच नव्हती, आई कशाला आली इकडे, आपणच तिकडे गेलो असतो. आता आपल्याला लॉकेट पण मिळालेलं आहे, नोकरी पण सोडून दिलेली आहे, का थांबायचं आपण इथे इशू, मला वाटतं आपण जावं पटकन गावी. असं जेव्हा ही नम्रता ईश्वरीला सांगत असते तेव्हा ईश्वरी बोलते की मी या शलाकाताईंना एक शब्द दिलेला होता त्यांच्या नवऱ्याला शोधायचं, परंतु ते अशा घाबरून नेमकं कुठे गेल्या तेच माहीत नाही. त्याला शोधून एकदा त्याला शिक्षा झाली की मला इथून जाताना काहीच वाईट वाटणार नाही असं पण ईश्वरी आता नम्रताला सांगते. दुसरीकडे आता राकेश जो आहे तो इकडे आपल्या घरामध्ये बसलेला असतो. या शलाखाचा मोबाईल जो आहे तो आपल्या हातामध्ये घेऊन बसलेला असतो आणि बोलतो की आता मला एक काम करायचं आहे, आता आठवण करून दिल्याबद्दल खरोखर खूप खूप आभार बरं का, असं पण हा राकेश आपल्या मनाशी बोलतो. मिस करत राहिलं पाहिजे ना त्या शलाखाला, असं पण हा राकेश आपल्या मनाशी बोलतो. सर्वात तुझ्यासारखी गोड मैत्रीण आणि खरोखर आहे मला आनंद, असा एस एम एस आता राकेशने या ईश्वरीच्या मोबाईलवरती शलाखाच्या मोबाईलवरून सेंड करून दिलेला असतो. हा राकेश खूपच बनवाबनवी करत असतो. त्यानंतर इकडे ईश्वरी लगेच नम्रताला सांगते की जेव्हा शलाकाताई ही मुंबई सोडून गेली आहे तेव्हापासून त्या मला कॉल करायला तयार नाहीच आहे, फक्त मला एस एम एस करतात त्या. त्यावेळेस नम्रता बोलते की ताई तुला हे थोडं अजीब नाही वाटत का? त्यावेळेस ईश्वरी बोलते की हो ना, मला थोडं अजीब वाटतं, परंतु त्यांच्या घरी काही नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल का, असं ईश्वरी ही आपल्या या नम्रताला सांगत असते. दुसरीकडे लावण्य जी आहे, लावण्य ही अर्णवला सांगते की हे ऑफिस तुझंच आहे, तुला काय फोडतोड करायची ती तू करू शकतो, तू सकाळी आल्यापासून डिस्टर्ब आहे बघतेस मी, असं लावण्य ही या अर्णवला सांगत असते. त्यावेळेस आता अर्णव हा गुपचूप खुर्चीवरती बसलेला असतो, पण खूप भडकतो. अर्णव बोलतो की मला सजेशन द्यायची काहीच गरज नाही आहे, एकदा सांगितलेलं समजत नाहीस का, असं पण अर्णव या लावण्याला बोलतो. लावण्य बोलते की तू त्या ईश्वरी देसाईचा एवढा कशाला विचार करतोस, काय गरज आहे तुला तिचा एवढा विचार करायची, असं पण लावण्य ही या अर्णवला बोलत असते. ही म्हणजे फक्त एक पी ए होती, मग तू तिचा एवढा विचार का करतोस, असं पण लावण्य ही या अर्णवला बोलत असते. आता लावण्य ही केबिनच्या बाहेर निघून जाते. आता अर्णव एकटाच विचार करत असतो. अर्णवला तरीसुद्धा ईश्वरीचीच आठवण येत असते. आपण हिच्या ईश्वरीसमोर कशा प्रकारे फाईल फेकत होतो, तरीसुद्धा ती कशा प्रकारे फाईल घेऊन काम करत होती हे सुद्धा सर्व आता या अर्णवला आठवत असतं. त्याला या ईश्वरीने जे काही जॉब सोडायचं लेटर आहे ते कशा प्रकारे दिलं होतं आणि कसा जॉब सोडून गेली हे सुद्धा या अर्णवला दिसत असतं. मित्रांनो, असं बघायला मिळतं की आता ह्या राकेशने एक खूप मोठा प्लॅन केलेला असतो. बिचारे ईश्वरीच्या आईवर कसल्या तरी चोरीचे आरोप लावलेले असतात. ती बिचारी गावी आलेली असते आणि तिथे रोडवरती उभी राहिलेली असते. तर राकेश आता पोलिसांना आपल्या हाताशी धरत काहीतरी प्लॅनिंग करत असतो आणि तेवढ्यामध्ये आता हा अर्णव गाडीमधून तिथून चाललेला असतो. अर्णव लगेच बोलतो की इथे तर पोलीस आहे आणि अर्णव लगेच गाडीच्या खाली उतरतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.